रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात? तर मी आले आता व्यायाम करायला. तुम्ही सुद्धा व्यायाम करा आणि फिट राहा. काय रे, थंडी वाजते का? जॅकेट घालून चाललंय.
थंडी आहे बाहेर, मध्येच थंडी येते, मध्येच गरम होतंय. त्यामुळे हे बघा, आता थंडी आहे बाहेर आज. काल पण थंडी होती.
काय बोललास?
गाडी काढतो मी खाली जाऊन, तुम्ही या.
संपला का? थोडा खाऊन घ्या, मी दुसरा आणखीन देते. नंतर नाही फरक पडला तर मग आपण डॉक्टरकडे जाऊया थोड्या वेळाने. आता काय डॉक्टर उघडलं पण नसेल आता दवाखाना, दहा वाजलेत ना, अकरा साडे अकरा वाजता जाऊया. हां अण्णा, चला नाश्ता करायला चला, उठा,
हा. कुठं?
बाहेर चला, उठा. तिकडे काय करताय? नाश्ता करायला चला.
काय?
जा ते बघा, दूध चपाती ठेवली आहे, घ्या. तुम्ही झोपा, आराम करा. त्रास व्हायला लागला तर लगेच मला आवाज द्या. हां घ्या, आराम करा.
फक्त जरा आडवी पडतो.
हां हां ठीक आहे.
सकाळ.
आज सासूबाईंची तब्येत बिघडली, त्यांना रात्रीपासून लूज मोशन्स चालू झालेत, त्याच्यामुळे ते कंटिन्यू झोपूनच होते. त्यांना सकाळी मी औषधसुद्धा दिलं. त्र्यंबक आला होता लवकर घरी, मग त्याला सांगितलं मेडिकलमधून एक गोळी घेऊन ये, कारण त्या बोलल्या की बाहेर जाऊ शकत नाही, कंटिन्यू लूज मोशन्स होत आहेत. म्हणून मग त्यांना टॅबलेट पहिले आणली, ती दिली, जेणेकरून loosemotion थांबतील आणि दवाखान्यात जाता येईल.
गोळी खाऊन घ्या, गोळी खाऊन घ्या, फरक पडेल, मग आपण नंतर दवाखान्यात जाऊ. हां, आणि काय होत असेल तर लगेच सांगा, गप्प नका राहू. काय?
घे ग्लास. मग त्यांच्यासाठी एक घरगुती औषध केलं. लसूण थोडासा ठेचला, त्यामध्ये गूळ टाकला आणि हे थोडं गरम केलं आणि हे चाटण त्यांना दिलं, कारण त्याने पोटाला आराम पडतो असं माझ्या नंदेने मला सांगितलं. मग मी म्हटलं करून बघूया, तेवढाच आराम मिळेल.
हे घ्या हो आई औषध घ्या.
लसूण गुळाचं चाटण रेडी केलंय, आता त्यांना देऊन येते.
हे घे, चमच्यानेच खा.
एवढं खावा मग गोळ्या खाता येईल.
थोडे लूज मोशन थांबल्यावर मग त्यांना खिचडी भात खायला दिला, कारण त्या नको नकोच करत होत्या,
गोळ्या खाऊन गोळ्या खाता येईल. थोडंसं त्याशिवाय त्याशिवाय
थोडंच आहे तेवढं खाऊन घ्या.
तरी पण म्हटलं खाऊन घ्या.
गोळ्या खाता नाही येणार.
loosemotion कंटिन्यू होत होते म्हणून मी घरीच औषध मागवलं. आमच्या इथे सरकारी दवाखाना आहे, तर तिथल्या एक आशा आहेत ज्या लेडीज घरोघरी जातात आणि सर्व काही सांगतात. तर त्यांना मी फोन केला की म्हटलं असं असं आहे, माझ्या सासूबाई बाहेर जाऊ शकत नाही, तर प्लीज तुम्ही औषधं देऊ शकता का? तर त्यांनी ती औषधं दिली. मग ती औषधं घेण्यासाठी मी त्र्यंबकला पाठवलं होतं, तो घेऊन आला आणि मग आईंना ते औषध दिलं. Thank you साक्षीताई, तुम्ही औषधं दिली, वेळेवर आम्हाला मदत केली. खूप खूप धन्यवाद तुमचे.
त्र्यंबकसाठी नाश्ता. अभ्यास करतोय ना मुलगा, घे.
चटणी अशी काय केली आहे?
अशी काही चम्मच मध्ये दिली आहे, बस झालं ना तेवढी.
चम्मच मध्ये कसं इथे टाकायची अशी.
किती नाटकं असतात ना. एक तर ह्यांची सगळी सेवा करायची, वरून असं का दिलं तसं का दिलं.
मग मित्रांनो नीट दिला पाहिजे ना.
हा, स्वतःच्या हाताने घ्यायचं मग, बरोबर ना? चल घे, अभ्यास करून घे.
जाऊ द्या, दिले ना तेच खूप आहे. दुखतंय हो, बरं नाही वाटत आहे.
काय होतंय तुला?
असोपतो फोन आहे मला.
हा, ओसोक्तोपणा सगळं जागेवर मिळतंय तरी ओसोक्तोपणा आहे.
मग कॉलेजमधून लवकर का आला तुमचा पिंग्या?
हा, मग जायचं डॉक्टरकडे.
जाईन बाबा जाईन, माझा मी जाईन. I am eligible.
हम्म.
खाऊन बघू आपण भात कसा झाला. ठीकठाक आहे.
चमाट मिळाली ना एक, मग कळेल तुला ठीकठाक आहे. तू माझी बॉटल का घेतली?
पाणी प्यायला.
नाही घ्यायची नाही, ते मी माझा ट्रॅव्हल ब्लॉग जेव्हा बनवणार, कुठे बाहेर जाणार त्यासाठी घेतली आहे मी, तुझ्यासाठी नाहीये.
ए माझी बॉटल धुवायला ना म्हणून घेतली, मला हौस नाही. माझ्याकडे थर्मासची बॉटल आहे.
नाही, हा माझ्या बॉटलला हात नाही लावायचा.
मग काय लावू? तोंड लावू?
धु धुवून धुवून द्यायची मला.
तोंड लावून पिऊ बोलता? ठीक आहे.
तिथं तुझी घाणेरडी सवय आहे पहिल्यापासून.
अरे ह्याच्यामध्ये वरून कसं काय पिऊ मी पाणी सांगा?
बूच उघडायचं पूर्ण.
नाही बाबा,
घे खाऊन घे आणि अभ्यासाला बस.
बघूयात.
अण्णा काय हे सगळं पाणी सांडून ठेवलं? आई झोपल्या होत्या ना इथे, तब्येत ठीक नाही, मग पाणी का सांडवलं तुम्ही? बघा किती ओलं करून ठेवलंय सगळं. हा, मग कुणी सांडवलं?
हे करायला सांगितलं.
काय कसलं
ना ना ठीक नाही बा.
काय बोलताय?
ना ना ठीक नाही.
तुम्हाला माहित नाही, पण तुम्ही बसले तिथूनच पाणी आहे ना, बघा ना सगळं.
मी इथे बसलो होतो, इथे बसलो होतो.
काय बोलताय? हा, पण पाणी सांडलं तर तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे ना. आई झोपल्यात ना तिथे, आजारी आहेत ना त्या.
हाय, कसं काय सांगितलं मला माहिती नाही.
मग तुम्हाला नाही माहिती? बरं, काय घ्या वर, मला पुसून घेऊ द्या.
जा.
तर फ्रेंड्स, खूप दमायला झाले आज. आईंची तब्येत ठीक नाही आणि त्या कसं आजारपणाला घाबरतात, मग सारखं त्यांच्याकडे जावं लागत होतं. घरातली कामं पण होती आणि वातावरण जरा बदललं आहे, त्याच्यामुळे गरम पण भरपूर व्हायला लागलं आहे. तर आता अण्णासुद्धा काही ना काही काम वाढवत आहेत. मग असं बोर झाल्यासारखं झालं, कंटाळा आला आहे. असं म्हटलं की काहीतरी चांगलं खाल्लं पाहिजे, जेणेकरून तोंडाला चव आली तर मूड पण चांगला होईल आणि थोडासा कंटाळा जो आला आहे तो निघून जाईल. म्हणून मग मी हा गूळ घेतला खायला. थोडा गूळ खाते, पाणी पिते, म्हणजे थोडीशी एनर्जी येईल. कारण सारखा सारखा चहा घेतला की त्याने पण त्रास होतो. तुम्हाला कंटाळा आल्यावर तुम्ही काय करताय मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे घ्या ओ आई, ओ आई घ्या कोरा चहा घ्या.
मग या या.
हं? तुम्ही जाताय अण्णा?
हा
तुम्ही जाताय का?
हा
तुम्ही जाताय आईंना घेऊन?
नाही या.
नाही बोलले?
हम्म.
मग तुम्ही घरी थांबा, आम्ही जाऊन आलो.
मग ठीक आहे, त्यांनाच जाऊ दे. हं, जा.
हा
आम्ही जाऊन आलो, तुम्ही थांबा इथं, जेवण घ्या.
सांगतो.
जेवण घ्या, आम्हाला वेळ लागल.
हा राहू दे.
घेतला हो मोबाईल.
तर आज बऱ्याच चपात्या उरल्या होत्या, कारण दुपारी मी पण जेवले नाही, आईंची तब्येत ठीक नव्हती, त्र्यंबकसुद्धा जेवला नाही, त्यालासुद्धा बरं वाटत नव्हतं. मग त्या चपात्या म्हटलं त्याचं काहीतरी केलं पाहिजे, नाही तर अशाच फेकून द्याव्या लागतील. म्हणून त्याचं आता मी तळून घेतल्या. चहाबरोबर खायला ह्या एक नंबर लागतात. असे एवढ्या चपात्या झाल्या, कमीत कमी सात ते आठ चपात्या होत्या. सगळ्या अशा तळून ठेवल्यात, म्हणजे दोन दिवस पण त्या छान चांगल्या राहतात. तर फ्रेंड्स, अहो आता आईंना दवाखान्यात घेऊन गेलेत, कारण त्यांना जुलाब होत आहेत आणि रात्रीचा काही त्रास वाढू नये म्हणून आपलं दवाखान्यात नेलेलं बरं. अण्णांना भूक लागली होती म्हणून त्यांना जेवायला वाढलंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सखी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या. उद्या पुन्हा भेटू. शुभरात्री.